नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. पुणे येथे कोळप्पा धोत्रे यांची निवड. आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी या कोळप्पा धोत्रे यांची शिवशंभू प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या महामंत्रीपदी निवड करण्यात आली. सदर नियुक्तीचे पत्र शिवशंभू प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अध्यक्ष मा विठ्ठल आप्पा पेडणेकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना महिला प्रदेश अध्यक्ष रुपाली शिंदे व राज्य कार्यकारिणी सदस्य सरस्वती शेट्टी उपस्थित होते.
Audio Jungle. Audio Jungle.